लायन्स इंटरनॅशनल प्रांत 3234 D2 तर्फे आयोजित लायन्स इंटरनॅशनल एक्सलन्स अवॉर्ड सोहळा 2025 हा भव्य कार्यक्रम पुण्यातील प्रतिष्ठित हॉटेल शेराटन येथे अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या 50 विशिष्ट व्यक्तिमत्वांचा या सोहळ्यात सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी प्रसिद्ध सिने अभिनेत्री संगीता बिजलानी होत्या. त्यांनी मंचावर उपस्थित मान्यवरांसह पुरस्कार प्रदान केले.
Welcome everyone. It's a good privilege for all of us, particularly the Lions of our district 3234 D2. We have this award function, Lions Excellence Award. We are felicitating more than 50 eminent personalities of different categories, and I'm really thankful for our chief guest. Because of her, we have a glitter here, and we have also our golden man, Lion Fatehchandji Raka, as the chief guest. I welcome you both, and I thank everyone for this function. Let's enjoy.
Ma'am, शुभकामनाएं दीजिए आप.
बोलिए ना.
आप शुभकामनाएं दीजिए.
शुभकामनाएं.
जी.
Wish the Lions Club members all the best.
Yes.
Me lion Rajesh Agarwal, Lions district 3234 D2 या प्रांताचा मी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर आहे. आज खरंच आमच्या लायन्समध्ये एक खूप मोठी गोष्ट आपण इथं करत आहोत. लायन्समधल्या आणि समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रात जे सेवा कार्य करणारे असे 50 लोकांचा आज इथं आपण सन्मान करतोय. त्याच्यात महिला असतील, बिझनेसमॅन असतील, सोशल वर्कर असतील, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांचा आपण इथं सन्मान करतोय. एक आनंदाची अजून एक गोष्ट आहे की आजच्या या कार्यक्रमाला आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लायन विनोद वर्माजी इथं आपल्या बरोबर आलेले आहेत. हे स्पेशल नागपूरहून आलेले आहेत. लायन्सच्या मोठ्या पदावर आहेत. गेल्या जवळपास 30 वर्ष सतत लायन्सचे कार्यकर्ता आहेत आणि मी त्यांना अभिनंदन करतो, welcome करतो.